वाशिम जिल्ह्यातील गणेशपूर धानोरा या गावातील जिल्हा परिषद शाळेत एकच विद्यार्थी शिक्षण घेत असून त्याला शिकवण्यासाठी एकच शिक्षक आहे. आता हे नेमकं प्रकरण काय बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कार्तिक बंडू शेगोकार असं विद्यार्थ्याचं नाव असून तो इयत्ता तिसरीत आहे. एक पटसंख्या असणारी ही बहुधा राज्यातील एकमेव शाळा असावी. या शाळेत वर्ग एक ते पाच असून चार वर्ग खोले आहेत, पण विद्यार्थी एकच आहे, शिक्षक ही एकच आहे, तरीही शाळा सुरू असल्याने सर्व स्तरातून कौतुक होत आहे. गावात अवघी बत्तीस घरे असून लोकसंख्या दीडशे एवढी आहे. गावात शिक्षण घेणारे एकूण चार विद्यार्थी आहेत, त्यापैकी तीन विद्यार्थी कारंजा येथे शिक्षण घेत आहेत. कार्तिक हा चौथा विद्यार्थी. या संदर्भात शिक्षक किशोर मानकर म्हणाले, गावात विद्यार्थीच नाहीत, एक विद्यार्थी आहे, त्याला शिक्षण देण्याचे धडे घेत आहेत. विद्यार्थ्याची आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्याने तो गावातील शाळेत शिक्षण घेत आहे. नियमाप्रमाणे शाळा बंद करता येत नाही किंवा विद्यार्थ्यांना स्थलांतरित करता येत नाही. शिक्षणाची गोडी असेल तर एका विद्यार्थ्यालाही शिक्षक शिकवायला तयार होत असतात, याचे उदाहरण आहे. कार्तिक तिसऱ्या इयत्तेत शिकत असून त्याचे शिक्षक त्याला शिकवण्यासाठी बारा किलोमीटरचे अंतर प्रवास करीत येतात. हे दोघेजण राष्ट्रगीत म्हणून सुरुवात करतात, त्यानंतर वर्ग सुरू होतो. या मुलाचे शिक्षक किशोर मानकर संपूर्ण शाळेत त्यांचा कार त्यांचा कार्तिक हा एकट्या विद्यार्थी असून त्याला अभ्यासाचे धडे देतात. त्यांना यात कसलाही कंटाळा किंवा वागेवाग वाटत नाही. संपूर्ण गावात एकच शाळा आणि इथे शिक्षक आणि विद्यार्थी एकच आहेत.